गेल्या तीन चार महिन्यांपासून तळोजा एम I D C परिसरात प्रदूषणाच्या विरोधात सर्वपक्षीय आंदोलन केले जात आहे. असे असले तरी या सर्वपक्षीय आंदोलनात आरपीआयचा सहभाग दिसत नव्हता. या पार्श्वभूमीवर आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी आमच्या पक्षाला जाणीवपूर्वक या आंदोलनासाठी आमंत्रण दिले नसल्याचे आरोप संघर्ष समितीवर केले आहेत. तसेच या प्रकरणी कोर्टात धाव घेतल्याशिवाय हे प्रदूषणकारी प्रकल्प बंदच होणार नाहीत अशी भूमिका व्यक्त केली.
सर्वपक्षीय ज्यांनी गठीना केली, गठीत केलं, त्यांनी आम्हाला पाचारण केलेलं नाही, आम्हाला इन्व्हाइट केलं नाही, आम्हाला बोलवलं सुद्धा नाही. परंतु या विभागाच्यासाठी, तळोजा विभागाच्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि माझा त्यांना पाठिंबा नाही वगैरे अशी चुकीची गोष्ट आहे. कुणी काही छापले असेल तर त्याच्यावर मला गुन्हा दाखल करायचा आहे, म्हणजे तेही माझी तयारी चालू आहे. परंतु जर माझ्या विभागासाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या गावकऱ्यांसाठी, मग घोटचा गाव असेल, तलोजा असेल, त्या एरियात असणारी सगळी गाव आहेत, त्या गावांसाठी माझा बली दिला तरी हरकत नाही, कारण त्या गावांच्या सोबत मी राहणार आहे, कारण माझ्या हक्काची गाव आहेत. हा आंदोलन कि-, किंबहुना कुठल्या एकही पक्षाचा नाही, तर हा आंदोलन सगळ्या पक्षाचा आहे. पण त्यावेळेस आम्हाला सुद्धा बोललं पाहिजे. कदाचित त्यांना वाटलं असेल की यांच्यापेक्षा जगदीश गायकवाडची बुद्धी जास्त आहे, त्याला बोललो तर आपण अपमानित होऊ की काय, असं असू शकेल, म्हणून कदाचित मला बोलवलं नसेल. कारण त्याच्यातला माझा अभ्यास आहे, माझी स्टडी आहे, त्या क्षेत्रात मी काम करतो. खरं तरी लढाई लढण्याची प्रक्रियाच वेगळी आहे. जेणे काही इथल्या राजकीयांचं अस्तित्व संपलेलं आहे की काय, तर संत म्हणताना आणतात, त्यांच्या खांद्यावरती बंदूक देऊन यावेळी फायरिंग करणं हे माझ्यासाठी चुकीचं वाटत आहे, कारण त्यांचं काम वेगळं आहे, त्यांचा संन्यास आणि त्यांचा प्रवास वेगळा आहे. खरं म्हणजे याची आम्हाला कोर्टात याचिका दाखल केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. आम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल, तेव्हा हे मुंबईचा जो वेस्ट मॅनेजमेंटचा जो प्रोजेक्ट आहे त्यावेळेस बंद होणार आहे. यासाठी मला दुसरी विनंती करायची आहे आमदार साहेबांना आणि काही ज्या कमिटीत असणारी भवनदादा वगैरे जी काही लोक आहेत त्यांना, की याच्यासाठी कोर्टात चला आणि कोर्टात लागणारा जो काही खर्च आहे त्याला मी दहा टक्के द्यायची माझी तयारी आहे, ती माझ्याकडून घ्या. कमिटीत नाही घेतलं तरी खर्च द्यायची माझी तयारी आहे आणि आपण कोर्टात जाऊन आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. मंत्री महोदयांना हा प्रश्न सुटणार नाही, कारण हा विषय कोर्टाचा आहे आणि शासनाचा आहे. एकतर शासनाने यांना, अ, मुंबई वेस्ट मॅनेजमेंटला शंभर कोटी रुपये अनुदान दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की त्याच्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या देखील मुं-, मुंबई, अ, अ, वेस्ट जे आहे ती मॅनेजमेंट व्यवस्थितपणे चोखपणे करत नाही. ज्या प्रकारे त्या डम्पिंगमध्ये डम्पिंग केलं पाहिजे डंप झाल्यावर, त्या प्रक्रिया न करताना ते तसंच कच्चा रो मटेरियल सोडून देत आहेत. दुसरी गोष्ट, भविष्यामध्ये आम्हाला याचा त्रास काय होणार आहे, जर हा प्रोजेक्ट वीस वर्षाचा आहे, दहा वर्षाचा आहे, पण त्याचा जो मळणीसरण राहणार आहे तो ऐंशी ते साठ वर्ष टिकतो. भविष्यात आम्हाला त्या ठिकाणी जर बोरवेल मारली तर त्या ठिकाणी आज आपण पाहिलात तर तिथला जो पाणी आहे तो दूषित पाणी आहे. तर त्याला कारणीभूत कोण आहे? त्याला पहिला कारण आमची ग्रामपंचायत आहे की ज्या ग्रामपंचायतने त्याला परवानगी दिली.
त्या आणि हे सगळं होत असताना हे सगळं कोर्टाच्या निदर्शनात आणून केलं जातं. ही कमिटी असते आणि त्या कमिटीसमोर या स्थानिक लोकांना बोलवलं जातं, ग्रामपंचायतल्या लोकांना बोलवलं जातं, परिसरातल्या लोकांना तहसीलदारासह यांना बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्यांच्याकडून हा प्रोजेक्ट तुमच्याकडे घ्यायचा की नाही हे ठरवणार आम्ही असतो. मग त्यावेळेला आम्ही प्रोजेक्ट घेताना अशा प्रकारच्या संत महंत कमिटीला बोलवली का, त्यांना सांगितलं का असा प्रोजेक्ट आमच्याकडे येतो. जर आज हा प्रोजेक्ट आपण बंद केला नाही तर याचे परिणाम आमच्या मुलाबाळांना भोगावे लागतील, हे मात्र सगळ्यांना कळून आलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही विनंती करेन की आज जरी सर्व पक्षामध्ये आम्ही जे लोक सत्तेत आहोत त्या सत्ताधाऱ्यांनी आणि जे सत्तेत नाही त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, मुख्यमंत्र्यांना भेटलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना भेटून आम्हाला कोर्टाशी निगडीत आहे, ज्यांच्याकडे न्याय आणि विधी खाता आहे त्यांना मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं त्या विषयावर आणखी प्रकाश पडेल असं मला वाटतं.
जगदीश गायकवाडकडून आपली माणसं गेलेली आहेत, पण कदाचित ते तिथे उपस्थित नसतील, कदाचित त्यांचा गैरसमज झालेला असतील. ते आर पी आयचे अध्यक्ष आहेत, खूप मोठी माणसं आहेत आणि उलट त्यांनी आपल्याच लोकांना दुःख होतंय, आपल्याच लोकांना प्रदूषण आहे, आपल्या प्रजेला प्रदूषण आहे, हे त्यांच्या मनाशी ठरवून उलट त्यांनी इथे उपस्थित व्हायला हवं होतं. कदाचित आमच्याकडनं एखादी चुकी झाली असेल तर मग आता येत्या वीस तारखेला आपण आंदोलन उभा करतो, त्यांना आवर्जून स्वतः मी जाईन आमंत्रण करायला, एवढं काय मोठं.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकंदरीत जोपर्यंत कोर्टाचा मार्ग अवलंबत नाही तोपर्यंत आंदोलनाला यश येणार नाही. काय म्हणणं?
कायदेशीर कोर्टात आपण करणारच आहोत, पण त्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांची मतं घेऊन स्थानिक आमदार आणि स्थानिक माजी आमदार समजलं का, हे सगळ्यांची मतं घेऊन जे जे प्रथम तिथे धावून आले पटापट, ज्या ज्यांना जसं जसं समजलं तसं तसं आंदोलनाच्या ठिकाणी धावत आले आणि त्यांनी ठरवलं बाबा आपण हा मोर्चा आंदोलन केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, आणि त्यांनी निर्णय घेतलेला त्या निर्णयाला समितीने मान्यता दिली आणि आंदोलन चालू केलं. आम्हाला माहीत आहे कायदेशीररित्याच आपण आपले काही प्रश्न सोडवू शकतो, पण त्यासाठी आपल्याला हे करणं देखील गरज आहे.
हा जो सेटअप आहे हा गव्हर्नमेंटच्या सहकार्याने आणि सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि सुप्रीम कोर्ट यांच्या आदेशाप्रमाणे इथे दोन हजार दोन सालापासून कार्यान्वित आहे. गेली पंधरा वर्ष आम्ही आमचे काम चोख रीतीने बजावत आहोत. मुळात हे आंदोलन करणंच चुकीचं आहे, कारण हे जर आंदोलन केलं तर अशा प्रकारचे प्रकल्प पुढे उभेच राहू शकत नाही आणि घातक घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्याची फॅसिलिटी जर तयार नसेल तर पुढच्या सहा महिन्यानंतर कुठल्याही इंडस्ट्रीजला घातक घनकचरा आम्ही घेऊ शकणार नाही. त्यामुळे हे आंदोलन करणं चुकीचं आहे. सुप्रीम कोर्ट आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांच्या आदेशाप्रमाणे किंवा जो क्रायटेरिया फॉर लँडफिल कन्स्ट्रक्शन याच्याप्रमाणे अशा नोटिफाईड फॅसिलिटीपासून a zone of five hundred meter around a landfill boundary should be declared as a no development buffer zone after the landfill location is finalize. आणि आमचं जे लँडफिल लोकेशन आहे हे चौदा वर्षापूर्वीच फायनलाइज केलेलं आहे. याचा अर्थ असा की आमच्या ह्या साईटच्या बाउंड्रीपासून पाचशे मीटरच्या अंतरावर कुठल्याही प्रकारचे परमनंट बांधकाम करण्यास मनाई आहे. बिल्डर लॉबी आणि बांधकाम व्यावसायिक यांच्या स्वार्थी हेतूपोटी या नियमाचे उल्लंघन केले जात आहे व आमच्या प्रोजेक्टपासून जवळच नवीन नवीन बांधकामे उभी येत आहे. कदाचित याच्यामध्ये त्यांचा स्वार्थी हेतू असावा हे मला म्हणायचे आहे. संबंधित विषयाची माहिती देणारे पत्र मी सर्व शासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी, माननीय पर्यावरण मंत्री साहेब, आमदार साहेब यांना दिलेली आहे आणि त्यांच्या उत्तराची आणि पुढील निर्णयाची मी वाट बघतो.